नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज खूप दिवसानंतर आपण ब्लॉग शूट करतोय आणि मी ठरवलं आहे की इथून पुढं म्हणजे आता हा एम ए वाय मे म्हणजे माय मंथ, माझा महिना आहे. तर या महिन्यापासून मी तीस दिवस डेली ब्लॉगिंगचं चॅलेंज करणार आहे. जर झालं तर झालं, नाही तर नाही, असं पण काय आहे आपल्याला. तर मी तीस दिवस ब्लॉगिंग करणार आहे. आणि मी आलतो दुधाचं दूध पावडर घ्यायला. ॲक्च्युली थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे पंधरा दिवसाला पोरगं सहाशे रुपयाची दूध पावडर पितं, म्हणजे बारकी पोरं जन्माला घालणं सोपं काम राहिलंय का आता तुम्ही सांगा मला. खरं तर मी लय सरप्राईज झालो की एवढी किंमत बघून. सहाशे रुपये कुठं किंमत असते दुधाच्या पावडरची असते बरं का, आता कळलं डब्यावर आहे. तर आता मी इथनं जाणार आहे, काय सांगतोय मग किती?
सहाशे ही बेसिक ब्रँड आहे. <laughs>
अच्छा ठीक आहे, बेसिक ब्रँड आहे. शेजारी डॉक्टर बसलाय माझ्या
मुलं जन्माला घालाय <laughs>
आणि त्याला दूध पावडर पाजा.
आणि आजकाल मुलं होईना त्यासाठी वेगळा खर्च.
आपण ना घरी जाऊन डिस्कस करूया. आता आम्ही चाललोय रबडी प्यायला
हा ज हे आमचा डिस्कशन अपार्ट, आम्ही आता थोड्या वेळात काय करणार माहिती आहे का गाईज, आम्ही आता ह्या स्पीकरवर कॅराओके लावणार आहे आणि ओमकार बल्लाळ त्याच्यावर एक गाणं म्हणणार आहे तुमच्या आवडीचं. एक नॉस्टॅल नॉस्टॅल्जिया फीलसाठी जुनी गाणी म्हणणार आम्ही, जुनी.
थोड्या वेळानं. हे आम्ही बघा, मी तुम्हाला म्हटलेलं का नाही, आम्ही रसमलाई प्यायला चाललोय. सॉरी रसमलाई म्हणतोय, काहीतरी थंड. हे बघा, हे आईला हे फ्रीज जाईल पुढं.
मस्त मस्त
मस्तानी आहे मग पोरं माझी मस्तान रस्त्यावर बसतान. हे दोन चार फ्लेवर आहेत, त्यातला कुठला तरी घ्यायचा आहे. कुठला घेणार आहे?
रसमलाई
रसमलाई ह्याला फ्लेवर पाहिजे आणि मी घेणार आहे फ्रूटचाही, मला चांगला वाटतो.
कुठला घ्यायचा? ही काही एक हे घ्यायचं, व्हेरायटी घ्यायची.
मी हे घेणार आहे, तो हे घे. तर हे आहे माझ्या हातात आहे ते फ्रूट्स आणि हे rasmalai, something something like that. तर हे थांबा, हे दिसतोय का नाही मला माहीत नाही. तर हे आहे चांगलं चांगलं आहे. हे कसं लागते टेस्ट?
वा
वा लागले त्याला.
हम्म
त्याला आवडणं लय मोठी गोष्ट आहे. ह्याला आवडलं म्हणजे बाद झालं. आता मी इथं कोणाला पण आणू शकतो. तर हे संपवतो आणि गाडीत भेटतो. त्यानंतर गाडीत काहीतरी आपण डिस्कस करूया. व्लॉग सोडू नका निम्म्यात. डेली व्लॉग करतो तर मला डेली बघा आणि डेली लाईक करा आणि कॉमेंट पण करा, म्हणजे तेवढंच मला कॉन्फिडन्स येईल नवीन नवीन व्हिडिओ बनवायचा. एवढं भारी वाटलं ह्याला की ह्यानं दोन मागवले ते. तर काय विषय होता, जो दोन पिणार तो बिल भरणार. मग श्रीधरला लय आवडलं, मग त्यानं दोन घेतल्या. मग आता तो बिल भरतोय आणि त्यानं अजून एक आणले. दाखव. हे एवढं हे लयच नादी काय ते असलं पाहिजे त्याच्यामुळं. तर गाडीमध्ये परत रिटर्न आलेला आहे तुमचा भाऊ आणि इथून आता परत आपली जर्नी सुरू होणार आहे, लय मोठी जर्नी घराच्या दिशेने. तर काय आत्ताच डिझेल भरलं गाडीत आणि मी नवीन ब्लॉगर आहे ना, त्यामुळे मी विसरलो ते डिझेल भरतानाच पण शूट करायचं असतं, ते पैसे बिशे देताना स्कॅन करताना, तर समजून घ्या. पण ते डिझेलवाला मला काय म्हणला खाली गेल्यावर माहिती आहे का, झिरो बघा. मी म्हणलं स्वतःकडे कसं बघू.
ती जी तू म्हणली कावड नेणार आहे ती कधी न्यायची आहे सांग, तयारी कराय तशी. इकडे बघ की अगं इकडे बघ तर.
तर आत्ताच मित्रांनो घरी पोचलोय आणि घरी पोचल्या पोचल्या एक सरप्राईज भेटले मला. बघा ते काय हे बघा, हे माझ्या आधी गाडीत बसलेलं, म्हणजे माझ्या बरोबर गाडीत बसलेलं, पण माझ्या आधी इथं पोचलं आधी. एवढं मोठं भयानक सरप्राईज भेटलं. आणि आत्ताच टँकर गेला, मी तुम्हाला टँकर दाखवला असता. ते पाकिस्तानला पाणी सोडायचं का नाही सोडायचं त्याचा विचार नंतर करा, पण आमच्या माण तालुक्यात पहिल्यांदा पाणी सोडा. इथं पाणी वाचून आमची झाडं जायला लागली, ते जर जळली बिळली तर मग काय करणार तुम्हाला सांगतो. आबा आले आले काकी आली, काकी आली.
पाकिस्तानला कुठं पाणी सोडायचे? ए बाबा मला नको घेऊ.
काकी काय बोलवणार झाली, पण तुम्हाला सांगतो आम्हाला झालं आमच्या घरात चिल्लू नंतर अजून एक बाळ आलंय. आणि हे बघ कसं वाकडं झालंय मध्ये, एक तर पुढं तरी ये नाही तर मागं तरी जा. तर चिलू नंतर अजून एक आले. आता आमचे चिलू होते, आता आमच्या चेंगड्या आलाय,
चिलिया
चिल्या आलाय, चिलून चिल्या. तर आता आम्ही वाट बघतोय तात्या गावाला यायचंय. हॅलो तात्या, तू जर ब्लॉग बघत असला तर लवकर ये. हे तर मी एक कळकाची काठी काढून ठेवली. <laughs> आणि बँजो बेंजो आहे आपल्याकडे सिस्टीम, काय विषय नाही. दाद्या वाजवतोय पकवाज, मी वाजवतो टाळ. आणि तू काय वाजवणार?
कमाय.
भजन म्हणायला बी आमच्याकडे मेंबर आहे.
सारखं मला वाटतंय बाळ.
सेमच आहे, सेमच आहे. जर आमची आजी नसती ना तर आम्ही हे बघ कसं, हे बघ कसं
डंगऱ्या ए डंगऱ्या
आजी नसती तर मग आमचं प्रोडक्ट टाका गोरा.
गोर म्हणजे श्रीधर काय नडला असता हे तर आम्हाला सनस्क्रीनची बी गरज नसती लागली.
ए
दाब गाळा दाब.
श्रीधाचं जेनेटिक्स बघाल ना.
<laughs> अरे तू त्याला मारतोय का तू? <laughs> कॅमेरा जस्टिफाय करू शकतोय का नाही मला माहित नाही, पण ते बघा सनसेटचा एवढा भारी व्ह्यू येतो ना, पण मला माहित आहे कॅमेऱ्यात नसणार दिसत, कारण ह्याचं एक्सपोजर मला पण कसं मॅनेज करते ते माहीत नाही. विषय असा आहे की ह्या कॅमेऱ्यात एक्सपोजर मला होत नाही सेट करायचा कसं माहीत नाही, पण एवढा भारी व्ह्यू आहे अक्षरशः. म्हणजे ते आयफोनमध्ये दिसला असता, आयफोन नाही ना आणला मित्रांनो, त्याच्यामुळे विषय आयफोनमध्ये दिसला असता.
कॅमेऱ्यात दिसणार नाही. आलो
ये घेऊन जर आला फोटो तर टाकतो तोपर्यंत, नाहीतर आहे मी दोन तीन दिवस इकडं, काय विषय नाही. पाठीमागचं पण लय भारी आलं आहे, पुढचं पण लय भारी आलं आहे, लय भारी येतं आहे सगळं सध्या. आणि मी चालतो रील बनवायसाठी. रील थोडेसे कॉन्ट्रोवर्शियल आणि विषय पण तसाच, त्याच्यामुळे मी ह्या तर काय त्याला बोलते, एक मिनिट, मी हे तर बोलणार नाही कारण विषय तोच आहे. थांबा, की मी जर इथं बोललो तर हा चॅनल अफेक्टेड अफेक्टेड होईल आणि मला कोणत्या व्हायरसनं हा चॅनल अफेक्ट नाही करायचा, ठीक आहे. तर त्याची रील माझ्या इंस्टाग्रामवरील, जर तुम्ही हा ब्लॉग बघत असाल तर इंस्टाग्रामवर जाऊन बघा, आणि नाहीतर काय त्याला म्हणते ते, तू काढ फोटो काढ तोपर्यंत येतोय का व्हिडिओ, घे व्हिडिओ, ठीक आहे. आणि जर इंस्टाग्रामवर येऊन तुम्ही बघितलं तर तुम्हाला समजेल सगळ्या. ब्लॉग चॅनलवर मी सहसा कोणाचं नाव घेत नाही, त्यामुळे नाही घ्या. ए हळूहळू पडशील. हे बघा किती धडपड चालली, कसं आहे
डीपी
तोच तर सांगितलं ना मी तुला विषय की हे जे खांब लावलं ते ना, ही एम एस सी बी याला डी पी म्हणते ती, हे सगळं मध्ये ह्याच्यामुळे आकाश हो जातोय पूर्ण. ह्याला म्हणते ती डेडिकेशन, फोटो काढायचा डेडी. आता आता बरोबर यायला लागले. सूर्य अजून खाली गेला, डोंगराच्या एकदम असा खाली आलाय. ह्यात पण ॲक्च्युली दिसणं झालाय, पण हा व्ह्यू लय मस्त आहे बघा. ओव्हरऑल सीन बघा कसं आहे. ओकेच, सगळी रानं अशी. ह्याच्यात ज्यावेळेस हिरवं होतं, अगं बाय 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 बाई, हा काय प्रकार असला सीन आहे. आता हे सगळं वाळून गेले, नांगरून ठेवल्यामुळं सगळे ढेकळं आलती ह्याच्यात. तर मित्रांनो सनसेट पण झालेला आहे. विषय काय माहिती आहे का, ह्या ह्या इकडे इकडे काल काय झालं ना, थोडीशी बिचिंग करतोय बरं का. एक ह्याचा मित्र आहे, त्याच्या मित्राला इथं आमच्या इथंच पोरगी बघायला आलती आणि त्याला ती पोरगी काय आवडली नाही. तर आता ह्याला त्या पोरींच्या घरी जायचं आहे की काय झालं कसं झालं हे विचारायला. उगाच ते म्हणते ना जखमेवर मीठ ओतायला, आपण <laughs> जखमेवरच्या खपल्या करायला ह्याला जायचं आहे तिकडं परत माघारी. आणि म्हणतं मला चल, पण मी काय जायना झालो माहिती आहे का, तिथं चहा वगैरे बनवणार. आता महाराज येते यांच्यासाठी चहा वगैरे बनवणार आणि माझ्या अजिबात इच्छा नाही चहा प्यायची, मी चहा पितच नाही, त्याच्यामुळं तू जा आणि चहा बी झाला की मला फोन कर, मग मी येतो ऐकायला स्टोरी. तर मित्रांनो माझी खूप दिवसापासून इच्छा होती की असं सनसेटच्या टायमिंगला इथं बसून सनसेट बघायचा एकदम पीसफुली, कोणाला डिस्टर्ब नाही पाहिजे, काय नाही पाहिजे. आणि फायनली सनसेट झालेला आहे. मी आधीपासूनच इथं होतो, तुम्ही बघितलंच ह्याच्या आधीच्या क्लिप. आणि आता इथनं मी जाणार आहे, बघू जेवायचं काय नियोजन आहे बघतो अजून, कारण एकटं एकटं राहायला लय मजा येते खरं तर, खरं सांगायचं तर पीसफुल लाईफ आहे आता तरी. अजून किती दिवस राहते मला माहीत नाही, पण आता तरी पीस आहे. तर आमच्या तात्याला आणि वहिनींना पुत्ररत्न प्राप्ती झाल्याबद्दल, <laughs> कसले घाण शब्द आहेत, तर मुलगा झाल्याबद्दल आम्हाला पेढं वाटत होते. ह्या पिशवीत पेढं घेतलं ते आम्ही सगळं भरून. आधी बॉक्समध्ये होते ते आता पिशवीत टाकलं ते, कारण बॉक्समध्ये फिरवायचं म्हणजे ते जरासं विचित्र वाटतं. आता ह्याच्यात ठेवलं ते, आता सगळीकडे आम्ही वाटायला जाणार आहे. अंधारात बाहेर दिसणार नाही, कारण बाहेर लय अंधार पडला आहे, म्हणून साठी इथंच मी काढून घेतो. हे बघा ह्याच्यात आहे, मी तुम्हाला प्रूफ दाखवतो, मी खाऊन दाखवतो. हे बघा.